नमस्कार मित्रांनो, मी पवन सावे Nirbhidpavan2.0 मध्ये स्वागत करतो. अजूनही देशामध्ये आणि Maharashtra मध्ये जातीवाद हा संपलेला दिसत नाही. अजूनही अनुसूचित जातीच्या लोकांना आपल्या न्याय हक्कापासून संघर्ष करावा लागतोय. जातीवाद हा कुठपर्यंत चालू राहणार? जातीवादाला आळा घालण्यासाठी कोण पुढे येणार? हा प्रश्न आता उपस्थित होतोय. वेळोवेळी दलितांवर अन्याय अत्याचार होताना दिसतच आहे, मात्र ते कमी होताना दिसत नाही. असाच प्रकार Maharashtra तील पिंपरी चिंचवडीतील थेरगावमध्ये हा प्रकार घडलाय. मातंग समाजातील कुटुंबावर अन्याय झाला तर कुटुंबाने सांगितले, समाजकंटकांनी त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला आणि त्यांना घरात घुसून मारल्याची घटना देखील घडली असं त्या कुटुंबाने सांगितलंय. त्यांचे बाथरूम देखील तोडण्यात आलं व पिण्याचं पाणी देखील बंद करण्यात आलंय असं त्या कुटुंबाने.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत, ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून?
आणि पोलीस प्रशासनावर दबाव टाकत असल्याचा आरोप देखील या कुटुंबाने केलाय. तसेच कुटुंबातील सदस्यांना मारहाण झाल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलाय. हा प्रकार उघडकीस आलाय असं त्या पीडित महिलेने सांगितलं. मात्र पोलीस प्रशासन आणि सरकार कोणतीही आमच्या मागणीची दखल घेत नसल्यानेच आम्ही थेरगाव ते मुंबई असा पायी प्रवास करतोय असं त्या कुटुंबाने सांगितले. आणि ते कुटुंब देखील गळ्यामध्ये मोठे बॅनर घालून थेरगाववरून मुंबईच्या दिशेने मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी निघाले आहेत. मात्र या सर्व प्रकरणामध्ये त्यांची बाजू घेण्यासाठी सरकार आणि अन्य सदस्य पुढे येताना दिसत नसल्याने ऑल India पॅन्थर सेनेचे अध्यक्ष
थेरगाव मधील एक कुटुंब थेरगाव ते मुंबई पायी निघालंय. त्यांच्या हातात मुख्यमंत्री साहेब न्याय द्या नावाचे बोर्ड आहे. आणि हे चित्र बघितल्यावर अतिशय मन म्हणजे हादरा बसणारी घटना आहे. वाईट वाटतंय की त्या कुटुंबाची पोलीस तक्रार घेतली नाही. त्या कुटुंबाचे, त्या महिलेने, जे मातंग समाजाचं कुटुंब आहे, काही गंभीर आरोप केले. किरकोळ भांडणातून जातीवाचक शिवीगाळ केली, लेकरांना मारहाण केली, बाथरूम पाडलं, नळाचं महानगरपालिकेचं पाणी बंद केलं.
यांनी आरोपीवर तत्काळ कारवाई व्हावी यासाठी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून प्रशासनाकडे मागणी केली आहे. लवकरात लवकर या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न सरकारने करावा, अन्यथा आम्ही जोरदार आंदोलन करू, असं देखील राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी म्हटलंय. देशामध्ये अनुसूचित जातीवर होणारे अन्याय अत्याचार कमी होताना दिसत तर नाही. अन्य काही ठिकाणी अनुसूचित जातीचे कुटुंब एकटं घर असल्यानेच अनेक समाजकंटक त्यांच्या घरावर हल्ला चढवतात आणि त्या कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्या कुटुंबाला त्या परिसरातून हद्दपार करण्याची धमकी देखील देतात. सरकारच्या वतीने अशी ठोस पावलं उचलली जात नसल्याने अत्याचार दिवसेंदिवस वाढताना दिसतोय, कारण आरोपींवर कडक कारवाई होत नसल्याने या समाजकंटकांची ताकद देखील वाढताना दिसतेय. आता त्या मातंग समाजातील कुटुंबाला न्याय देण्यासाठी Maharashtra सरकार आणि महिला आयोग तसेच अनुसूचित जाती जमाती आयोग पुढे येऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करून ज्या लोकांनी त्या कुटुंबावर जो अन्याय केलाय, अत्याचार केलाय त्यांना न्याय देणार का असं देखील म्हटलंय. अन्याय करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी मागणी देखील जोरदार जोर धरू लागली आहे, कारण त्या मातंग समाजावर घर सोडून जाण्याची वेळ आली आहे तरी देखील या समाजकंटक घाबरताना दिसत नाही, तर यांची पूर्णपणे ताकद वाढताना दिसतेय. गाव ते मुंबईच्या दिशेने गळ्यामध्ये ते बॅनर घालून उपाशी पोटी लहान त्याचे मुलं आहेत, मुलगी आहे आणि ती महिला आहे, ते थेरगाववरून मुंबईच्या दिशेने निघाल्यात. तरी देखील या प्रकरणी अजून तरी कोणीही या बातमीची, या माहितीची कोणीही दखल घेतली नाही. आता समाजामध्ये अशी नीच प्रवृत्तीचे लोक असतील तर समाजावर असेच अन्याय अत्याचार होत राहणार. त्यासाठी भारत सरकारने, Maharashtra सरकारने यावर कडक कारवाई करावी, तरी त्या समाजकंटकावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर एक निर्बंध लादून एक कारवाई करावी अशी देखील मागणी होते. आता या मातंग समाजातील कुटुंबावर जो प्रसंग घडलाय त्या प्रसंगाची आता हे सरकार कशा पद्धतीने दखल घेऊन यांना न्याय देते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.